रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीवर पोलिसांचे नियंत्रण कोंडी सोडविण्यासाठी पोलिसांना यश हजारो वाहने कोकणाच्या दिशेने रवाना मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर सध्या वाहनांची मोठी रेलचेल सुरू आहे सलग दुसऱ्या दिवशी मुंबई गोवा महामार्गावर हजारो वाहने कोकणच्या दिशेने निघाले आहेत मुंबईकर गणेश भक्त गणेश उत्सवासाठी गावी निघाल्यामुळे वाहनांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे सकाळपासून सुरू असलेल्या वाहतूक कोंडीवर पोलिसांना नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे मानगाव इंदापूरजवळ मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्यानंतर योग्य नियोजन आणि काटेकोरपणे वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी पोलिसांनी केलेल्या काटेकोर नियोजन वाहतूक कोंडी सोडविण्यात यशस्वी ठरले धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड यावर्षी जास्त वाहतूक कोंडी होणार नाही या या ठिकाणीसुद्धा मान्य एस पी आंचल दलाल मॅडम यांनी क केलेल्या सूचनेनुसार आपण रायगडमध्ये जे दोन महत्त्वाचे एंट्री पॉईंट आहेत पाली आणि खारपाडा या ठिकाणी आपण ए आय असणाऱ्या कॅमेऱ्या जेणेकरून आपल्याला वाहनांचा अंदाज येईल सतत आणि तिथं किती वाहनांनी आतमध्ये एंट्री केली त्याच्यानुसार आम्ही आमचं पुढचं नियोजन करतो की आपल्याला पर्यायी मार्ग वापरायचा आहे किंवा कसं करायचं आहे तर त्या अनुषंगाने आमचं नियोजन चालू असल्यामुळे आत्तापर्यंत तरी कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही आणि जसं एस पी मॅडमनी सांगितलं होतं तसं आपण रस्त्यामध्ये जे जे कट्स आहेत ते आपण कट्स बंद करून घेतले होते जेणेकरून कुठल्याही प्रकारे लेन कटिंग होत नाही आहे सध्या आणि त्याचाही फायदा खूप चांगला झालेला आहे आणि या इथून पुढे गणेश भक्तांना मला नाही वाटत की कुठल्या प्रकारे त्रास त्रास होईल आता वाहतूक कुंडीवर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवलं जातं वाहतूक कुंडीवर आमच्या इथं जवळपास संपूर्ण महामार्गावर एक सहाशे चौऱ्याहत्तर पोलीस आहेत आणि सोबत सोबतीला पाचशे होमगार्ड आहेत त्यांच्या मदतीने आपण वाहतूक सुरळीत ठेवायचा प्रयत्न करत आहोत